नमस्ते, स्मिताज गॅलीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण कच्च्या टोमॅटोची भाजी करणार आहोत. घरचे टोमॅटो आहेत मस्त असे, त्यातले मी सगळे धुवून घेतलेले आहेत. आता आपण भाजीपुरती टोमॅटो 5-6 काढून घेऊया आणि बाकीचे बाजूला ठेवूया. 5-6 टोमॅटोसाठी मी एक कांदा घेतलेला आहे आणि 2 मिरच्या घेतल्यात. आता आपण आधी कांदा चिरून घेऊया. बारीक असा कांदा चिरून घ्यायचा चांगला. असा मी कांदा, हिरवी मिरची आणि टोमॅटो पण बारीक चिरून घेतलेला आहे. आता आपण भाजी करायला घेऊया. गॅस चालू केलेला आहे. गॅसवर कढई ठेवली, त्याच्यात आपण छोटी पली आहे ती 1-1.5 पली आपण तेल घालूया त्याच्यामध्ये. तेल चांगलं तापलं की अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हिंग घालूया आणि फोडणी चांगली तडतडली त्याच्यामध्ये आपण ज्या मिरच्या कापून घेतल्या त्या घालूया. मिरची 1 मिनिटभर परतून घेऊया आणि त्यातच बारीक चिरलेला कांदा घालूया. कांदा पण एक चांगला 2-3 मिनटं मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. छान असा कांदा परतून घ्यायचा. त्याच्यातच आपण 5-6 कढीपत्त्याची पानं घालूया. कांदा आपला छान असा परतून झालेला आहे, मऊ पडला एकदम. आता आपण जो टोमॅटो चिरून घेतला तो त्याच्यामध्ये घालूया. ही भाजी चवीला खूप छान लागते. तुम्हाला जर कच्चे टोमॅटो भेटले तर आणा आणि नक्की करून बघा. व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आता आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया आणि व्यवस्थित मिक्स करून वरती झाकण ठेवून स्लो गॅसवरती एक 5 मिनटं भाजी आपण शिजवून घेणार आहोत. 5 मिनटानंतर बघूया, टोमॅटो आपले चांगले शिजलेले आहेत. पुन्हा एकदा व्यवस्थित हलवूया आणि सुके मसाले घालूया त्याच्यामध्ये. आपण मिरची घातली म्हणून अर्धा चमचा लाल तिखट घालूया, मिक्स मसाला, अर्धा चमचा गरम मसाला आहे, पाव चमचा हळद घालूया आणि भाजी व्यवस्थित मिक्स करूया. मसाले व्यवस्थित मिक्स झाले की पुन्हा आपण भाजीवरती 1-2 मिनटं झाकण ठेवणार आहोत, म्हणजे मसाले सगळे भाजीमध्ये मुरले जातील. 2 मिनटानंतर झाकण काढूया. चांगली वाफ आलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपण 1-1.5 चमचा शेंगदाण्याचा कूट घालणार आहोत. जाडसर असा आहे शेंगदाण्याचा कूट तयार केलेला, तो घालूया 1-1.5 चमचा. अर्धा चमचा गूळ घालूया चवीला.
अशी भाजी आंबट गोड तिखट अशी खूप छान लागते. मूठभर कोथिंबीर घालूया बारीक चिरलेली आणि भाजी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. ही भाजी खरोखरच खूप छान लागते. तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर, ब्रेडबरोबरसुद्धा ही भाजी खूप छान लागते. अशीच तुम्ही पण करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर मैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशा छान आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय. गॅस आपण बंद करूया.